मनावरचं ओझं शंभर टक्के कमी होणारच. एक, लोकांचे तुमच्याविषयी नकारात्मक बोलणं मनावर घेणं सोडा. ते मनाला लावून अजिबात घेऊ नका. लोकांनी देवाला सोडलं नाही, लोकांनी संताला सोडलं नाही, लोकांनी महापुरुषाला सोडलं नाही, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? तुम्ही कितीही चांगलं कार्य केलं तरी कोणी ना कोणीतरी तुमच्या कामात दोष काढणारच, ते नकारात्मक बोलणारच. दोन, कारण असले नकारात्मक लोक त्यांच्या नकारात्मक चष्म्यातून तुम्हाला पाहतात, पण तुम्ही त्यांच्या चष्म्यातून स्वतःला बघू नका. लोकांच्या बोलण्याचा मनावर परिणाम करून घ्यायचा नाही, नाहीतर तुम्ही तुमचे जगणे विसरून जाल. तुमचा अर्धा दिवस यातच निघून जाईल की हा ही असं का म्हणाला म्हणाली आणि तो ती तसं का म्हणाला, ह्याने हिने असं बोलायला नको पाहिजे होतं, अहो जाऊ द्या ना. तीन, जे तुमच्याविषयी वाईट बोलतात ते मस्त जगत आहेत आणि त्यांचा मानसिक त्रास तुम्ही का करून घेत आहात? एक लक्षात घ्या, कोणी काही बोलल्यावर तुम्ही तसे होत नाही. मग अशा लोकांचे बोलणे जर तुम्ही मनावर घेतले तर तुमचे ध्येय बाजूला राहील, तुमच्या हातातील कामंसुद्धा व्यवस्थित होणार नाही. म्हणून लोकांच्या नकारात्मक बोलणं मनावर घेऊ नका. चार, तुमच्या चांगुलपणाचा पुरावा इतरांना देणे सोडा. मी किती चांगला आहे याचा प्रूफ कोणालाही द्यायची काही गरज नाही. आपण आपलं चांगलं वागत राहायचं. जे लोक तुमच्यावर प्रेम करतात ना, तर तुम्ही नकारात्मक जरी वागलात तरी ते चांगलंच बघणार आणि ते तुम्हाला चांगलंच बोलणार. पाच, आणि ज्या लोकांना वाईटच बघायचं आहे ते लोक तुम्हाला कितीही चांगलं वागा, तुमच्यातलं ते वाईट शोधणार आणि ते इतरांनाही सांगणार. तुम्ही किती दिवस प्रूफ देत राहणार? तुम्ही काय आरोपी आहात का? आणि तुमच्या प्रूफ देण्यातून त्यांचं समाधान होणार आहे का? त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही तुमचे जीवन आनंदात जगा. तुमचं आनंदी जगणं एक दिवशी लोकांना दाखवेल की खरंच हा चांगला आहे, याला द्यायची गरज नाही. सहा, तरीही लोक तुम्हाला बोलत असतील तरी बोलू दे ना, लोकांचं कामच आहे. म्हणजे ते कसं, कुछ तो लोग कहेंगे, लोगों को काम ही है कहना. जिथे आवश्यकता आहे तिथे जरूर बोला, तिथे तुमचा अपमान होईल तिथे बोला, पण इतरांना आपण कसे चांगले आहोत हे सांगण्यात आपले आयुष्य वाया घालू नका.
सात, आयुष्यात एक निश्चित ध्येय ठरवा, त्या ध्येयासाठी जगा आणि भरपूर मेहनत करा. आणि अशा लोकांना तुम्ही कसे चांगले आहात हे तुमच्या यशातून उत्तर द्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया अशाच एका मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.